नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये हा जो इंजिनियर्स डेचा कार्यक्रम ठेवला होता तो अत्यंत चांगला आणि त्याची एकंदर मांडणी बघता प्रत्येक इंजिनियरसाठी आपलं प्रोफेशन सेलिब्रेट करण्याचा हा दिवस होता आणि या इंजिनियर्स डेच्या निमित्ताने सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.
आज आपण अ, सर्व अभियंता विभागातर्फे इंजिनियर्स डे अ, साजरा केला. आपण पंधरा तारखेला करतो दरवेळी, अ, भारतरत्न अ, एम विश्वेश्वरय्या यांच्या जयंती जयंतीच्या दिवशी आणि आपण तो आज साजरा केलेला आहे. आणि त्यामध्ये आपण अ, मा- माननीय आयुक्त कैलास शिंदेसाहेब यांचं अ, तसेच अ, प्रफुल्ल वानखडे उद्योजक आणि अ, लेखक यांचा अ, मार्गदर्शन आपण त्यांनी केलं आणि खूप अ, उत्साहानं हा इंजिनियर्स डे आज साजरा करण्यात आलेला आहे.
अ, आज आपण ॲक्च्युली दरवर्षी पंधरा सप्टेंबरला इंजिनियर डे सा साजरा करतो. आपण काही कारणास्तव आपण आज साजरा केला आहे. मी इंजिनियर डेच्या निमित्ताने सर्व अभियंत्यांना शुभेच्छा देतो आणि जे काही आता मा- माननीय आयुक्त साहेबांनी सूचना दिल्या किंवा अ, जे प्रफुल्ल वानखेडेंनी जे प्रबोधन केलं त्या अनुषंगाने मी सर्व अभियंत्यांना विनंती करतो की आपण त्या मार्गावर चालून चांगलंच चांगलं अ, नवी मुंबई शहर बनवावं.